आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीण भागात घरफोडी करणाऱ्या 7 वर्षापासून फरार असलेल्या टोळी प्रमुखासह पाच अट्टल घरफोड्यांची टोळी जेरबंद करण्यात आली. नाशिक स्थानिक गुन्हे शाखा व दिंडोरी पोलिसांनी सिन्नर घोटी रोडवरील पांढुर्ली शिवार आणि दिंडोरीमधील सोनजांब आडगाव परिसरात पथकाने ही कारवाई केली. टोळी प्रमुख खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद शेखसह संदीप उर्फ भावड्या शिवाजी गवळी, मोहम्मद अनवर अन्सारी, मोहम्मद सरफराज, मोहम्मद जैनुल हक, अशरफ हमीद शेख, सर्व राहणार उत्तर प्रदेश अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिंडोरीमध्ये मोहाडी गावातील टायर दुकानातून 70 हजारांचे टायर चोरी झाले होते. त्याच दिवशी पिंपळगाव येथे टायर दुकान फोडून 7,17,000ांचे टायर चोरी झाले होते. चांदोरी येथे वाईन शॉप, कपडे दुकान फोडले होते. पथकाने महामार्गावरील तंत्रविश्लेषण शाखेच्या मदतीने संशयितांचा माग काढला व टोळी जेरबंद केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, हर्षल भोळे, नवनाथ सानप, हेमंत गिलबिले आदींच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.